हॅलो, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी पुन्हा घेऊन आले तुमच्यासाठी डब्यावर देऊ शकतो अशा सोप्या आणि साध्या भाज्या. त्यामध्ये मी आज दाखवणार आहे तुम्हाला तेंडलीची आणि बटाट्याची भाजी. अगदी सोपी, साधी, रुचकर लागते, पोटालाही शांत असते. तर आपण बघूया का तिचं साहित्य काय काय आहे ते. इथे मी अर्धा किलो तेंडली आणलेली बाजारातून, साफ धुवून स्वच्छ करून चिरून घेतलेले आहेत. मी गोल गोल कापून घेतले, तुम्ही दुसऱ्याही आकारात कापू शकता. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे तीन चार कापून. तुम्ही इथे लसणावरही फोडणी मारू शकता, पण मी लसणाची फोडणी नाही मारणार आहे. काही लोक तेंडली खायला खूपच कंटाळा करतात, नाक मुरडतात, पण मी सांगते म्हणून एकदा तुम्ही अशी भाजी बनवून बघा, अतिशय सुंदर लागते, अतिशय रुचकर लागते भाजी. तुम्ही नुसतीही खाऊ शकता, चपाती डाळ भात काहीच काहीच गरज नाहीये, अशी भाजी खाऊ शकता, एवढी सुंदर बनते. मी बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे तेंडलीबरोबर तोही शिजेल. मी इथे तुम्हाला क्लिपमध्ये माझी बोटं दाखवत आहे, तर तुम्ही पण अशी चूक करू नका. जेव्हा पण टेंडलीची भाजी कापाल, चिराल तेव्हा तुम्ही हाताला तेल लावूनच करा, नाहीतर बोटाची चामडी निघायला लागते. चला, इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. पॅन चांगला कोरा गरम गरम करून घेतला आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे तेल ओतीन. तेल ओतून घेतल्यावर चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण राईची फोडणी मारू. पाव टीस्पून मी राई घेतली. थोडा गॅस फास्ट ठेवा, एकदम जास्त ठेवू नका. राई तडतडली की आपण लगेच कांदा त्यावर फोडणीला देऊया. राई तडतडायला लागले, गॅस स्लो करून आपण कांदा त्यामध्ये घालूया.
कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतून घ्यायचंय. याबरोबर मी मिरची पण त्यामध्ये फोडणीला घातलेली आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे. तुम्ही टिफिनसाठी एकदम परफेक्ट भाज्या आहेत या ज्या मी दाखवते रोज. आता श्रावणात सगळेजण व्हेजिटेरियन होतात, तर मग रोज भाजी लागते, त्यासाठी मी हे प्रकार दाखवत आहे. अगदी सोपे साधे पोटाला हलके असलेले या भाज्या आहेत. जरासा कांदा ट्रान्सपरंट होऊ द्या. कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये आपण हळद आणि बाकीचे ड्राय जे मसाले आहेत ते टाकूया. पाव चमचा मी हळद टाकते, एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आणि एक चमचा मी घरगुती लाल तिखट घेतले. मिक्स करून घेऊया चांगली. मसाला जरा चांगला परतून घेऊया. मीठ चवीनुसार घ्या तुम्ही, तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढं. आता आपण हे परतून घेऊया सगळं. बघा मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. जरा गॅस स्लो करूया. त्यामध्ये मी पहिला टाकते बटाटी. जरा एक पाच मिनिट बटाटी परतून घेऊया मसाल्यावर. आता यामध्ये आपण तेंडली पेरून घेऊया. आता चांगलं परतून घेऊया आणि वाफेवरती शिजून देऊया एक पाच दहा मिनिटं.
आता यावरती आपण ना एक झाकण ठेवूया, त्यामध्ये थोडं पाणी ठेवून देऊया, भाजी आपली आप शिजत राहील. झाकणावर असं थोडं पाणी ठेवून द्या, शिजत राहील. आता पा पाच मिनिटांनी मी झाकण काढलंय, थोडं पाणी सुटलंय भाजीला, पण पा या पाण्यामुळे भाजी शिजायला मदत होते. तर आता आपण असंच ओपन ठेवू, चांगली रोस्ट करून घेऊया भाजी. त्यानंतर त्यामध्ये मी गरम मसाला आणि थोडीशी किंचितशी साखर चवीपुरती घालणार आहे. चला जरा थोडा वेळ शिजू दे. मी बघा इथे पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी साखर किंचितशी भाजीला चव येण्यासाठी ती टाकून घेतलेली आहे. आता भाजी व्हायलाच आलेली आहे. पाच मिनिटांनी भाजी मी बंद करणार आहे. तर बघा आपली भाजी एकदम मस्त चविष्ट खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. मी त्यामध्ये थोडंसं खोबरं पेरलेलं आहे. तुम्हाला इथे पाहिजे तर खोबरं स्किप करू शकता. आता मी भाजीचा डिश तुम्हाला करून दाखवते सर्व. ही भाजी तुम्ही चपाती, भाजी किंवा डाळ भाताबरोबर पण खाऊ शकता, एवढी मस्त,
अगदी नुसतीही खाऊ शकता.
tendalichi bhaji आपली तयार झाली. तर अशाच माझ्या छोट्या छोट्या रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करा विसरू नका. नवीन असाल तर माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हां, घंटीचं बटन दाबायला अव विसरू नका. Thank you.